माध्यमातून या ठिकाणी जो प्रकल्प आणलेला आहे हा खरंच या जिल्ह्याला नाव लौकिक मिळवून देणारा तर आहेतच, पण सोबतच या जिल्ह्यामध्ये जेवढे काही आमचे बेरोजगार तरुण आहेत या संपूर्ण तरुणाच्या हाताला कुठला ना कुठल्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित प्रमाणे आपल्याला रोजगार मिळणार आहे. म्हणून आपणा सर्वांना या प्रसंगातून एक विनंती आहे की आम्ही अनेक दिवसापासून पाहतोय की विकास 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 या जसं आपण बाजूच्या मतदारसंघामध्ये गेलो की विकास काय असतो आणि भंडाऱ्यामध्ये आल्यावर विकास काय असतो ते याचा आपल्याला फरक दिसेल. तुम्ही शेजारच्या मतदारसंघामध्ये ज्या साकोलीमध्ये त्या मतदारसंघाची अवस्था आणि आपल्या पवनी भंडारा मतदारसंघाची अवस्था जेव्हा बघाल तर तुम्हाला निश्चित कळेल. आज शेवटी पवनी आणि लोक आपले लाखांदूर साकोलीचे लोक अभिमानाने नाव घेतात की विकास कसा करावा, त्याच्या ज्वलंत उदाहरण म्हणजे नरेंद्र भोंडेकर आहेत. म्हणून अशा माणसाला आपल्याला पुन्हा या ठिकाणी निवडून द्यायचे आहेत. मित्रांनो, आपल्याला माहित आहे आपले विरोधी पक्षाचे उमेदवार त्यांचा प्रचार सभा चालू आहेत, गावोगावी प्रचार सभा चालू आहे, पण त्यांची सर्वांची जरा पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांनी भाषेची पातळी सुद्धा गमावली आहे. काल आमच्या पवनीमध्ये अनेक लोकांनी भाषण केले.